नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूयात दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा. विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांनी सोशल मीडियावर ठेवलेल्या व्हॉट्सअप स्टेटसमुळे संपूर्ण तालुक्यासह राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. आमदार रामराजेंनी आपल्या स्टेटसमध्ये वाईट काळात मला एकट्याला सोडून काही जण निघून गेली, त्यांना वाटले आता हा संपेल, हा तुमचा गोड गैरसमज आहे. कोणी वळून पाहिलं नाही म्हणून माळावरच्या चाफ्याचं काही अडत नाही. माळावरच्या चाफ्यानं पानगळ झाली म्हणून बहरनं अजूनही सोडलेलं नाही. या ओळीतून मी अजूनही संपलेलो नाही, माझी ताकद आणि लढण्याची क्षमता पूर्वीप्रमाणेच आहे असं स्पष्ट संदेश दिलेला आहे. महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा त्याचबरोबर काही ठिकाणी पूरपरिस्थितीने संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालेले आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती घराण्याचे वारसदार खासदार udayanraje भोसले यांनी घेतलेला निर्णय आज भावनिक ठरत आहे. साताऱ्यात यंदा आयोजित करण्यात आलेला शाही दसरा उदयनराजेंनी रद्द केलेला आहे आणि या उत्सवावर होणारा संपूर्ण खर्च थेट पूरग्रस्तांच्या मदतीसाठी वळवण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्यांच्या घरावर संकट कोसळलं आहे, ज्यांची जनावरे वाहून गेली, त्यांच्या जमिनी पाण्यात गेल्या, अशा सर्वांना आमच्या परीने मदत करतोच आहोत, पण महाराष्ट्रातील प्रत्येकाने आपली नैतिक जबाबदारी समजून मदतीचा हात पुढे करावा असं भावनिक आवाहन उदयनराजेंनी देशभरातील जनतेला केलेलं आहे. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेले आहे. त्याच पार्श्वभूमीवर माण तालुक्यातील भालवडी ग्रामपंचायतीच्या सरपंच हिना अयाज मुलानी यांनी ग्रामविकास व पंचायत राज विभाग जिल्हा परिषद सातारा यांच्या आवाहनाला दाद देऊन उपचार व शस्त्रक्रियेचे आयोजन केले. जयकुमार गोरे यांनी ग्रामविकास विभागाला चालना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला भालवडी ग्रामपंचायतीच्या वतीने देखील प्रतिसाद देण्याचा प्रयत्न झाला. शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक तसेच भालवडीकर नागरिकांनी आरोग्य तपासणीस भरभरून प्रतिसाद दिला. कराडविंगचे माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव खबाले यांनी वाढदिवसाचे सर्व कार्यक्रम टाळून हार पुष्पगुच्छ न स्वीकारता पूरग्रस्तांसाठी रोख मदत स्वीकारत वाढदिवस साजरा केला. मदत पेटीत जमलेली रक्कम व स्वतःजवळील रक्कम घालून ही मदत निधी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला दिला जाणार आहे असे सांगितले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे माजी नेते आणि सध्याचे भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेव यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या छातीत गोळ्या घालू अशी धमकी दिली. एका वृत्तवाहिनीवरील चर्चेदरम्यान त्यांनी हे विधान केले होते. यानंतर काँग्रेसने थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना पत्र लिहून तक्रार केलेली आहे. या पार्श्वभूमीवर आज कराड दक्षिण काँग्रेस कमिटी तहसीलदारांकडे भाजप प्रवक्ते पिंटू महादेव यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना अटक करावी अशी निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष रणजित देशमुख, ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी, कराड दक्षिण काँग्रेस अध्यक्ष नामदेव पाटील, प्रियदर्शनीचे प्रमुख अशोक पाटील, मनोहर शिंदे, इंद्रजित चव्हाण इत्यादी नेते व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
Phaltan taluka chemist and druggist association Dharmdaya या संस्थेच्या माध्यमातून रक्तदान शिबिरे, बोन डेन्सिटी कॅम्प, गरीब गरजू रुग्णांना मोफत औषध पुरवठा तसेच विशेष करून डायलिसिस चालू असलेल्या रुग्णांना मदत आणि यापैकी गेल्या 10 वर्षापासून चालू असलेला सामाजिक उपक्रम म्हणजे अवयवदान जनजागृती मोहीम. ही मोहीम पुणे येथील ZTCC या सेंटरच्या सहकार्याने फलटण तालुक्यात राबवण्यात येत आहे. यामध्ये आतापर्यंत तालुक्यातील 200 जणांनी अवयवदान व मृत्यूपश्चात देहदान हे फॉर्म भरलेले आहेत. यात केमिस्टसुद्धा सहभागी आहेत. महाराष्ट्र तसेच उत्तर कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या मूळपीठ निवासिनी श्री यमाई देवीचा अष्टमी उत्सव येथील मूळपीठ डोंगरावर भाविकांच्या अलोट गर्दीत अपूर्व उत्साह व धार्मिक वातावरणात आई उदे ग अंबे उदेच्या जयघोषात गुलाल खोबरे उधळून सासनकाठ्या नाचवत प्रसाद वाटून साजरा करण्यात आला. सातारा तालुक्यातील लिंब येथील शेतकऱ्यांनी शेतीसाठी रस्ता मिळावा या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलेले आहे. सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या या आंदोलनात शेतकऱ्यांचा ठाम पवित्रा दिसून येत आहे. महसूल मंत्री यांनी शेतीसाठी रस्ते, गाडावाट रस्ते खुले करण्याचा शासन निर्णय काढला असतानाही सातारा महसूल विभाग टाळाटाळ करत असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. शेतकऱ्यांच्या या लढ्याला गावकऱ्यांचा मोठा पाठिंबा मिळत असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन स्थळावर शेतकरी ठिय्या मांडून बसलेले आहेत. जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिलेला आहे. साताऱ्यातील लिंब शेतकऱ्यांचे हे आमरण उपोषण किती दिवस चालते आणि प्रशासन यावर कोणती भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र नागझरी येथील श्री सिद्धनाथ पालखी सोहळ्याची 400 वर्षाची परंपरा असून गुलाल खोबऱ्याची उधळण करून सिद्धनाथाच्या गजरात हा पालखी सोहळा पार पडला. दसऱ्याच्या दिवशी हा सोहळा पार पडतो. सिद्धनाथ पालखी सोहळ्याची 400 वर्षापूर्वीची अनोखी परंपरा असून सलग 5 तास नाचणारी पालखी असा आगळा वेगळा सोहळा पाहण्यासाठी सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, उस्मानाबाद, लातूर येथून भाविक येत असतात. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सर्व शिवसैनिकांना पूरग्रस्तांना मदतीसाठी पुढे येण्याचे आवाहन केले आहे. या आवाहनाला प्रतिसाद देत सातारा जिल्ह्यातील वाई विधानसभा मतदारसंघ, जावली विधानसभा मतदारसंघ आणि सातारा शहर शिवसेना यांच्या वतीने जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीसाठी 1,11,000 रुपयांचा धनादेश पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार जोशी व इतर कार्यकर्ते व अधिकारी उपस्थित होते.
वर्धनगड येथील कुस्ती स्पर्धेला जिल्ह्यातील कुस्ती मल्लांसह सांगली, सोलापूर येथील मल्लांचा उत्स्फूर्त सहभाग मिळाला असून या स्पर्धेचे उद्घाटन पुसेगाव पोलीस स्टेशनचे स्वप्नीय संदीप पोमन यांच्या हस्ते कुस्त्याला प्रारंभ करण्यात आला. यावेळी शिव जयंती उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी नेटके नियोजन करण्यात आले होते. कुस्ती स्पर्धेच्या प्रारंभी पावसाने सुरुवात केली होती, परंतु मैदान झाकण्यात आले व पाऊस उघडल्यानंतर लगेच कुस्ती स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. या स्पर्धेसाठी पंच म्हणून विनोद कदम, कल्याण जाधव, सुरेश पवार पैलवान यांनी काम पाहिले.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.